शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वाचू आनंदेच्या या भागात आणि इथून पुढे काही भागांमध्ये आपण एका अशा लेखिकेचं साहित्य वाचनासाठी घेणार आहोत की ज्यांच्या नावाशिवाय, त्यांच्या साहित्यकृतींशिवाय ही साहित्यसृष्टी अपूर्णच राहील. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ज्यांनी चौकटीबाहेरचं लेखन केलं अशा काही लेखिकांमध्ये ज्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं अशा त्या लेखिका म्हणजे गौरी देशपांडे. बिटवीन बर्ड्स या 1968 साली आलेल्या काव्यसंग्रहाने त्यांच्या लेखणीला त्यांनी प्रारंभ केला. आणि मुख्य म्हणजे आत्ताच्या काळात किंवा आत्ताच्या पिढीला सांगायचं झालं तर अरेबियन नाईट्सचे सगळेच्या सगळे खंड मराठीमध्ये अनुवादित करण्याचं श्रेय हे गौरीताईंना जातं. गौरी देशपांडे या लेखिकेभोवतीचं वलय आणि त्यांनी निर्माण केलेली वाङ्मय निर्मिती याबद्दल चर्चा तर करणार आहोतच, पण त्याबरोबर त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध कवयित्री लेखिका नीरजाताई आणि प्रसिद्ध अभिनेत्री सुहिताताई थत्ते. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपल्या दोघींचंही स्वागत आहे वाचू आनंदेच्या या भागामध्ये. गौरी देशपांडे हे नाव साहित्यसृष्टीला मला वाटतं पडलेलं एक सुंदर स्वप्न आहे असं आपण म्हणूया, कारण चौकटीबाहेरचं लेखन करताना आपल्याला समाजाच्या अनेक गोष्टींना स्वीकारावंही लागतं आणि त्यावर टिप्पणी करताना परखडपणे आपली मतं सुद्धा व्यक्त करावी लागतात आणि हे सगळं गौरीताईंनी आपल्या लेखनातनं वारंवार केलेलं आपल्याला दिसून येतं. तर त्यांचे काही कथा म्हणजे त्यांच्या काही कथा असोत किंवा कादंबरीमधली काही प्रकरणं ही आज आपण वाचनासाठी घेणार आहोत खास श्रोत्यांसाठी. नीरजाताई, आधी मला सगळ्यात आधी तुम्हाला म्हणजे वाचू आनंदेसारखा अभिवाचनाचा एक कार्यक्रम सुरू झालेला आहे, श्रोत्यांना तो आवडतो आहेच, पण साहित्याची गोडी ही नवीन पिढीला लागावी यासाठी आमचा हा जो छोटासा प्रयत्न आहे त्याबद्दल एक साहित्यिका किंवा एक लेखिका म्हणून काय सांगाल?
चांगली निवड केलेली आहे गौरी देशपांडे या नावाची, कारण मला वाटतं आमची जी पिढी वाढत होती त्या काळामध्ये गौरीचं एक वलय होतं आणि गौरी देशपांडे वाचणं आणि हे एक वेगळं काहीतरी जगणं आहे हे जाणून घेणं ही त्या काळाची पण गरज होती.
हो.
आणि खूप म्हणजे जे एक पारंपरिक एका चौकटीतलं आयुष्य स्त्रिया जगत होत्या त्या काळात एक बंडखोरीचा जो आवाज गौरीनी तिच्या साहित्यातनं आणला तो मला खूप महत्त्वाचा ह्यासाठी वाटतोय की बायका त्या काळामध्ये किंवा आमच्यासारखी तरुण पिढी आपल्या जगण्याबद्दल विचार करायला लागली.
हो. बरोबर.
आणि तिच्या सगळ्याच कादंबऱ्या जर तुम्ही पाहिल्या, म्हणजे अनेकदा असं म्हटलं जातं की तिचं सगळं जगणं आहे ते बाहेरच्या देशातलं आहे, वेगळ्या प्रकारचं आहे, असं जगणं इकडच्या बायकांना मिळणं शक्य नाही आणि त्याच्यातनं ब्र उच्चारणं किती कठीण आहे. पण गौरीने ते शिकवलं असं मला वाटतं की कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला ब्र उच्चारता येतो आणि आपल्याबद्दल, आपल्या स्वतःबद्दल विचार करता येतो.
हो. बरोबर. हो हो.
त्यामुळे मला गौरीचं लेखन खूप महत्त्वाचं वाटतं त्या काळामध्ये. एक पिढी घडवण्याचं काम गौरी देशपांडेंनी केलं असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. म्हणजे आज आपण जे कथा ज्या कथा प्रकरणं वाचण्यासाठी घेणार आहोत तर त्या तुम्ही बऱ्याच वेळेला डोळ्याखालनं गेलेल्या असतील, आपण आधीही वाचलेल्या असतील.
हो.
सुहिताताई, ते विचार आपल्याला पटणं, ते आपल्यामध्ये मुरणं आणि मग ते श्रोत्यांना ऐकवणं ही एक प्रोसेस असते, हा एक प्रवास असतो आणि तो प्रवास जसा लेखिकेला, कवयित्रीला
हो, नक्कीच.
हो, हो.
आवडत असतो तसा अभिनेत्यांना सुद्धा आवडत असतो.
हो, नक्कीच.
तर अभिनय करताना या साहित्याचा आपल्याला किती जास्त फायदा होत असेल?
<chuckles> हो, म्हणजे कुठल्याही साहित्याचा होतोच फायदा आपल्याला.
हो.
त्या त्या काळानुसार जर आपल्याला व्यक्तिरेखा सादर करायला मिळत असतील तर फार जास्त होतो.
हो.
संदर्भ म्हणून त्याचा नेहमीच आपण वापर करू शकतो. त्यासाठी किती लोक तसदी घेतात हा एक वेगळा मुद्दा असू शकतो <chuckles> चर्चा करण्याचा. पण जर कोणाची इच्छा असेल तर संदर्भासाठी या जुन्या साहित्याचा, जसं आम्ही पूर्वी एक आनंदी गोपाळवर मालिका केली होती, तर त्यासाठी मग ते सगळं वाचणं, त्या काळातलं इतर लेखिकांचं लेखन वाचणं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात आणि त्यातून आपल्याला तो कालखंड उभा करायला मदत होते.
हो. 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 बरोबर आहे.
तसं गौरीच्या बाबतीत म्हटलं तर नीरजा म्हणाली तसं की आम्ही खरोखर गौरीचे भक्त होते मी. मग ती जे लिहिल ते वाचून फडशा पडायचा त्याचा, कारण तोपर्यंत थोडी थोडी जाणीव स्वतःच्या अस्तित्वाची होत असते, तेव्हा समोर एक अशी व्यक्ती आपल्या उभी राहते की जी आपला आतला आवाज ऐकून तो लोकांपर्यंत पोचवायचं काम करते, ज्याच्यातून आपल्याला असं इन्स्पिरेशन मिळू शकते की आपणही कदाचित असं करू शकू का,
<laughs> हो.
अगदी.
ही धडपड करण्याची इच्छा निर्माण होते. सगळ्यांना जमतं असं नाही, पण ती इच्छा निर्माण होते नक्की, आणि ते फार महत्त्वाचं आहे. मी तर म्हणेन आत्ताच्या काळात सुद्धा गौरीचं लिखाण जे आहे ते काळाच्या इतकं पुढचं होतं त्या काळामध्ये की ते आत्ताच्या कित्येक तरुण पिढीतल्या मुलींना ते खूप प्रेरणा देणारं ठरू शकतं.
बरोबर आहे.
अगदी.
म्हणजे जरूर विचार करा, वाचावं ते. आणि त्याचा म्हणजे मी जितक्या आवडीने वाचते गौरी, तेवढ्याच आवडीने माझी मुलगी पण वाचते.
हो. बरोबर.
सो त्यांना एक आपला विचार कुठेतरी तिथे येतोय असं वाटतं.
हो हो. म्हणजे इतकी वर्ष
आयडेंटिफिकेशन, हां,
हो.
झाली तरी सुद्धा आजही ते लिखाण ताजं वाटतं.
ताजं वाटतं.
ताजं वाटतं.
याचं कारण सर्वसामान्यांच्या मनामध्ये जे विचार असतात ना, त्याची दोरी लेखकाच्या लेखणीला
हो हो.
अगदी, अगदी.
गुंफलेली असते आणि ती गाठ घेऊनच तो लिहित असतो.
अगदी.
तर आपण सुरुवात करणार आहोत आणि मुक्काम ही त्यांची जी कादंबरी आहे त्यातलं एक प्रकरण आता आपण वाचनासाठी घेणार आहोत.
हो.
नीरजाताई, सुरुवात करूया.
मुक्काममधला हा छोटासा भाग आहे. ह्या कादंबरीची नायिका आहे कालिंदी, ही परत आलेली आहे इथे एका मुक्कामासाठी आणि त्यावेळेला तिच्या मनात आलेले विचार सगळे ह्याच्यामध्ये आलेले आहेत.
बरं.
चांगले वाईट, योग्य अयोग्य, बरोबर चूक असे विचारपूर्वक निर्णय आपण आयुष्यात किती वेळा घेतो? आहे ही परिस्थिती सहन होईनाशी झाली की त्यातून सुटकेसाठी बहुतेक वेळा दिसेल त्या मार्गाने भरकटत नाही का सुटत? घडल्या त्या सर्व घटना जशा घडल्या तशा घडल्या नसत्या तर मी तरी आज माईशेजारी बसून हा किस काढत असते का? दिमित्रीनी दाखवून दिलेल्या एकटेपणाच्या वाटेने गेल्याखेरीज मला मीच सापडणार नव्हते. मग तो सापडणे तर दूरच राहिले, इतकेच काय ते समजत होते. त्याने, इयनने, त्यांच्याबरोबर भेटलेल्या इतरांनी आणि त्यांच्यानंतर भेटलेल्या सगळ्यांनी दाखवलेलं प्रेम, मैत्री, आदर, बरोबरी, सहस्वीकार या साऱ्यांमधून जगणे आता अशक्य होते आणि नंदनबरोबर जगायला आवश्यक असणाऱ्या चिलखता, बुरख्या, कवचांपायी ते त्याच्या सहवासात माझ्या वाट्याला येणार नाही, कारण त्या कवचाखाली मी सुद्धा माझ्या वाट्याला येणं मुश्किल आहे हे आता उमजलं होतं. घातलेल्या चिलखताच्या आत माझ्यातही हळूहळू बदल होत गेले. मंदाच्या जन्मामुळे, तिच्यावर एकाकी प्रेम करण्यामुळे, तिच्या खस्ता खाण्यामुळे, तिच्या केविलवाण्या मृत्यूमुळे कवचाला जे खिंडार पडले त्यातून बाहेर पडायला मला त्या बदलांनी स्फूर्ती दिली. मैत्री प्रेमाचा हात पुढे करूच नये म्हणजे मग तो गोडी झिडकारण्याचे दुःख नको अशा विचारापासून हात पुढे तर करावा, मग कुणी घेतला हातात तर छान, नाहीतर आपण आपल्या वाटेने पुन्हा चालू लागावे, या विचारापर्यंत माझी वाटचाल झाली हेच मला खूप वाटत होते. आता माघारी फिरून पुन्हा नंदनच्या संपूर्ण बेफिकिरीला आणि निरुत्साही उपेक्षेला तोंड देणं आणि ते तसं देताना स्वतःही बेफिकीर निरुत्साही बनणं मला शक्य नव्हतं. जन्मल्यापासून वर्षानुवर्षे काही कारणाने चढवलेले अपेक्षाविहीन उदासीनतेचे थर आणि लेप एकदा गळून पडले की ते पुन्हा चढवता येत नव्हते. माई बोलताना आम्हाला म्हणाली असली तरी तिच्या मिलोनच्या खेरीज इतर कुटुंबियांना माझे सोयरसुतक नव्हते आणि मी कुणाच्या डोळ्यांवर येईलसे काही करू नये इतकीच फक्त त्यांची मागणी होती. ही सत्य परिस्थिती होती. सर्वसाधारण उपेक्षेखेरीज इतर कुठली प्रतिक्रिया माझ्या अस्तित्वाबद्दल कुणी दाखवली नसल्याकारणाने माझी नंदनकडूनही त्या पलीकडे अपेक्षा नव्हती का? आणि कुणी सांगावे, कदाचित म्हणून सुद्धा त्याने ती सार्थपुरी केलीही होती. लग्न करतेवेळी तो आवडतो की नाही यापेक्षा तो नावडत नाही, त्याच्यात प्रिय काय आहे यापेक्षा फारसे अप्रिय काही नाही, असाच अक्का ताईसारखा विचार मीही केला होता. सासर नाही, आर्थिक परिस्थिती हेवा करण्यासारखी आहे, त्याला नाही म्हणाले तर आता संसार करायचा शेवटचा चान्स हुकेल, असे हिशोबही त्याला दिलेल्या होकारामागे होते. मिळवती असूनही आईबाबांकडे आयुष्य काढायला नको वाटत होते. ते नुसते मलाच नाही तर त्यांनाही. तेव्हा विचारले नाही की मुलगा असते तर काढलेच असते ना. अशा साऱ्या परिस्थितीत त्याच्याशी लग्न करण्याची चूक मी प्रवाह पतितेसारखी केली खरी, पण त्यावेळी चार लोकांसारखा तरी संसार करता येईल, आपली स्वतःची मुलेबाळे होतील, काही काळाच्या सहवासानंतर एकमेकांबद्दल माया वाटायला लागेल, अशा सर्व आशा मनात होत्या. तसा माझ्या ओळखीच्या कुणाचा संसार बोटे दाखवावा इतका सुखी नसला तरी सर्व दाम्पत्य एकमेकांना धरून सांभाळून घेत आयुष्य घालवत होती. मला आणि नंदनला ते का जमले नाही हे मी सांगू शकले नसते, पण जमले नाही हे खरे आणि ते लक्षात आल्यावर संसार पुढे रेटत राहणे मला जमले नसते हेही खरे. असा रेटत राहताना कमवावी लागणारी जाड कातडी आता मी गमावली होती. माईला म्हटले तसे स्वतःच्या माणसासमोर सुद्धा जर आपण मद्दड अच्छेद्य व्हायला लागलो तर साऱ्या जगाकडेच मठ्ठ कंटाळलेल्या दृष्टीने बघायला शिकतो. सुंदर सूर्योदयाकडे बघताना नाहीतर मिश्किल विनोदाला खळखळून हसताना संरक्षक कवचाला पडलेल्या छोट्या छिद्रातून उपहास आणि उपेक्षा परत मनापर्यंत पोचतील या भीतीने नाक, कान, डोळे, त्वचा मिटून घ्यायला शिकतो. मंदा जिवंत असताना मीही जिवंत झाले होते, ती तिच्यासाठी आणि तिच्यापुरती. आणि त्या प्रेमातून, धडपडीतून, जिवंतपणातून हातात नुसते दुःख आणि वैफल्य पडले तरी हट्टाने जिवंत राहिले होते. तिच्या मृत्यूने परत बधीर पडलेल्या मला जगवायचा प्रयत्न नंदनने कधी केला नाही, कारण मी आतून मेले की जिवंत आहे याची त्याने कधी दखलच घेतली नव्हती. तो म्हणेल तेव्हा म्हणेल तसे त्याच्या मनासारखे मी वागत आल्या तोपर्यंत. त्यातले फारसे काय, पण काहीच माईला न सांगता मी म्हणाले, सरळ बेरीज वजाबाकीचं गणित आहे. त्याच्याबरोबर राहण्याने जे पदरात पडतं ते एकटीने राहण्यातून वजा केलं तरी बाकी इतकी उरते की पुन्हा त्याच्याकडे परत जाईन ही आशा नाही. परतणार नाही अशी खात्री पटल्यावरच मगच त्याला म्हणाले होते, मी घरी जाते आता. माई कामाबद्दल काही म्हणाली तरी मला त्या वृक्ष जळमट्या आकडेवारीच्या फायलींच्या कामात गंमत वाटत होती. एखादे कोडे सोडवावे तशी एक एक जुनी फाईल मी सोडवत होते आणि जशी कामाला ओळ लागत होती, लय पडत होती, तशी माझ्या आयुष्यालाही असे मला वाटायला लागले होते.
दूरवरच्या क्षितिजाकडे बघायला, पुढे कधी वाटेल त्या एकटेपणाला घाबरायला अजून वेळ मिळत नव्हता. धावण्याविरुद्धच्या सुनेत्राबाईंच्या इशाऱ्याला शह द्यायला मी विश्वनाथची मदत घेतली आणि मग जॉगिंग पण पदरात पाडून घेतलं. एकदा सहज बोलताना त्याला म्हटले, मी इथे येण्याआधी नियमित जॉगिंग करत असे. तर तो म्हणाला, मीही सुरू करीन म्हणतोय, पण अजून सकाळी लवकर उठायचा निर्धार सापडत नाही. मी मनातल्या मनात स्वतःला टाळी देत म्हटले, मग असं का करत नाही? रोज उठून पळत माझ्याकडे या, मला हाक मारा, म्हणजे मी पण जमेल तेवढं पळत जाईन. आपल्या प्रयत्नात दुसऱ्या कोणाला तरी गोवण्यामुळे निर्धार अधिक टिकतो असे म्हणतात. यावर माघार घेणे माझ्या अंदाजाप्रमाणे त्याला जड गेले आणि तो सकाळी पळायला कबूल झाला. जॉगिंग करायला लागल्यावर लक्षात आले की करत नव्हते तेव्हा दिमित्रीला दिलेले वचन आपण पाळत नाही अशी मनाला रुखरुख होती. पण जॉगिंग करताना मनातल्या फटीतून दिमित्री आत झिरपत राही आणि जास्त वेगाने पुढे पळणाऱ्या विश्वनाथचा मनापासून राग येई. त्यात त्या बिचाऱ्याची काही चूक नाही या जाणीवेतून कधीकधी माझ्या घरापाशी थांबून मी त्याला कॉफी ऑफर करत असे आणि कधीकधी बहुधा शनिवारी थांबून तो ती पित असे. कॉफी पिताना आम्ही फार काही गप्पा मारत नसू. हॉस्पिटलबद्दल, त्याने नव्याने वाचलेल्या काही आर्टिकल पेपरबद्दल बोलणं एवढंच. आम्ही जॉगिंग करायला जायचो तेव्हा इतक्या सकाळी कुणी शेजारी उठत नाहीत हे मी पाहिले होते आणि आशा होती की थोडासा शहाणपणा चालवून मुलाने आईपासून आमच्या जॉगिंगची गोष्ट लपवून ठेवली असेल, पण तो शहाणा नव्हता. 2-3 आठवड्यात बाईने मला ऑफिसात बोलवले आणि म्हणाल्या, विश्वनाथ बरोबर धावायला जातेस म्हणून ऐकलं, बरं दिसत नाही हे. तुझे वय काय, त्याचे वय काय, लोक काय म्हणतील. मी फटकून म्हणणार होते, जॉगिंगच करते ना, तोवर चिंता करू नका. आणि त्याच्या मूर्खपणावरून त्याचं खरं वय काय याची शंका यायलाच लागली मला. पण त्यांच्या मत्सराबद्दल स्वतःला दिलेल्या सूचनेच्या आठवणीने मी थांबले. खेरीज त्यांचा राग ओढवून घेऊन मला पुन्हा जॉगिंगवर पाणी सोडायचे नव्हते, म्हणून सरळपणा दाखवत म्हणाले, नाही बाई, तो फक्त जाता जाता मला हाक मारतो, त्याच्या बरोबरीने पळण्याइतकं बळ मला आता या वयात कुठून येणार, तो फार पुढे असतो. सरळ उत्तर द्यायचे मी शिताफीने टाळले हे लक्षात न येण्याइतक्या बाई मूर्ख नव्हत्या. जराशा घुटमळल्या आणि मग आश्चर्यकारक खऱ्याखुऱ्या सरळपणे म्हणाल्या, कालिंदी, विश्वनाथ माझा एकुलता एक मुलगा आहे. माझा नाही म्हणून आणखी मौल्यवान, कारण तो माझ्या लाडक्या बहिणीची एकुलती एक खूण आहे. त्याच्या बाबतीत मी जास्त हळवी, संशयी, जपणारी असले तरी तू समजू शकशील. तो आई वेडा आहे, इतका मोठा झाला तरी लग्नाचं नाव काढत नाही, या चिंताजनक गोष्टी आहेत.
अरविंद सारा हसण्यावरी घालवतो, पण तुला तरी माझं मन समजेल. इतक्या मुली सुचवल्या, तो बघायलाही तयार नाही आणि आता तुझ्याबरोबर रोज जॉगिंग करतो. विचारू नये का मी? त्यांच्या सरळपणाने माझी नांगी पडली. पुन्हा मनात फारुखना म्हणाले, खरं आहे तुमचं. आणि मग बाईंना म्हटलं प्रांजळपणे, बाई, माझ्याकडून तुमच्या विश्वनाथला तसला काही धोका नाही. मी त्याच्या मावशीच्या जागी आहे असं समजा तुम्ही. केवळ मी एकटीने जॉगिंग करण्यात तुम्ही मोडता घालाल असं वाटलं म्हणून त्याला ओढून काढलं. आता मी नियमित जॉगिंग करतोय तर नाखुश होऊ नका. कुणी काही म्हणालं तर मी दिलेलं उत्तर द्या. खरं आहे ते. मी त्याच्याबरोबर जातच नाही, फक्त तो जातो त्याच वाटेने मी जॉगिंग करते. बाईसाहेब सुस्कारा सोडून हसल्या. त्यांच्या ऑफिसबाहेर पडता पडता मला आठवले दिमित्रीबरोबर जॉगिंग करण्याबद्दलचे सुझीशी झालेले संभाषण. हताश होत मनात म्हटले, दिमित्रीच्या जागी दुसरे एक्स्ट्रा नट आणून आपल्या आयुष्याचा कोणी रिमेक करतोय की काय? <laughs> इथे हे संपतंय. आणि एक लक्षात आलं असेल की कालिंदी ह्या सगळ्या तिच्या आयुष्याकडे कशी पाहते, विश्वनाथकडे असू देत किंवा एकूण तिने जे काही निर्णय घेतलेत आयुष्यात ह्या मुक्कामापर्यंत येण्याचे, ते खूप सुंदर तिने ह्याच्यामध्ये एक आपलंच एक जजमेंट करणं आहे ना, ते फार सुंदर केलेलं आहे असं मला वाटतं.
हो हो हो, बरोबर बरोबर.
वाचू आनंदे.
कधी कधी आपण अशी मतं आपली असतात की आपल्याला ती योग्य वाटत असतात आणि त्या दृष्टीनेच आपलं मार्गक्रमण होत असतं.
होतच.
तर गौरीताईंच्या लेखनामध्ये असणारी पात्र, त्यांच्या कथांमध्ये येणारी, कादंबऱ्यांमध्ये येणारी, या प्रत्येक पात्राला एक स्वतःचं व्यक्तिमत्व आहे आणि तो स्वतःचा एक विचार मांडतोय.
अगदी बरोबर.
तर अशा दृष्टीने किंवा प्रेम, संवेदना या मानवी जीवनाच्या काही मूलभूत गरजा आहेत, त्या गरजांना त्यांनी इतक्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे त्यांच्या कथांमधनं, त्यांच्या लिखाणामधनं.
हां, बरोबर, अगदी.
त्यांचं वैशिष्ट्य याच्याबद्दल जर आपण म्हणायचं झालं की
आता हे जे मी म्हणते ना की एकारलेपणा नाही आहे त्यांच्या एकूण लेखनामध्ये.
बर.
म्हणजे काय होतं की कधी कधी बाईचं जगणं म्हणून अनेकदा असं होतं की एकारलेपणाने पाहिलं जातं, पण बाई इथे गौरींचं आपण बघितलं सगळी कॅरेक्टर्स ती समजून घेते. म्हणजे इथे ज्या बाईसाहेब आहेत त्यांचं जगणं त्या समजून घेत आहेत, विश्वनाथचं एक वेगळं भावविश्व आहे ते समजून घेत आहेत, दिमित्रीचं भावविश्व वेगळं आहे ते समजून घेत आहेत.
हो, बरोबर.
म्हणजे नंदननी तिला दिलेला त्रास, पण त्याचबरोबर नंदनला सुद्धा ती तो त्याप्रमाणेच आहे हेही ती समजून घेते.
हां, बरोबर.
मला गौरीचं हे खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य वाटतं की तिच्या सगळ्या कथा कादंबऱ्यांमध्ये हा एक जो जाणतेपणा आहे ना, आणि एक मॅच्युरिटी म्हणतो आपण की कुठेही तक्रारी नाही आहेत जगण्याबद्दल, त्या जगण्याशी केलेला एक समझोता आहे सतत, आणि तो समझोता करताना ती कुठून कुठपर्यंत आलेली आहे ना हे सुद्धा ती खूप छान सांगते.
हां, हो हो. हं, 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 हं. हो, खरं.
आणि त्यामुळे आपल्याला त्या एका समजुतीपर्यंत येण्याचा जो प्रवास असतो ना तो सुद्धा महत्त्वाचा आहे खूप.
हो, महत्वाचं आहे.
म्हणजे सुरुवातीची कालिंदी आणि मुक्कामावर आलेली कालिंदी, आणि आता तर गौरी त्या मुक्कामावर येते, इथे येऊन पूर्ण जगभर फिरून येते आणि तिच्या अनेक कादंबऱ्यामध्ये आपल्याला हे दिसतं की ती अनेक पात्र तिच्या आहेत ती बाहेरची आहेत, काही ग्रीसमधली आहेत, काही जपानमधली आहेत, वेगवेगळ्या ठिकाणची आहेत.
हो हो हो, बरोबर.
तर त्यांच्याशी जुळून घेता घेता भारतातील पुरुष व्यवस्थेशी सुद्धा ती एका प्रकारे जुळून जुळून नाही घेता येणार म्हणा, पण त्याची चिकित्सा करते त्या व्यवस्थेची.
हो हो, बरोबर,
हे फार मला महत्त्वाचं वाटतं.
खरं. म्हणजे आता तुम्ही उल्लेख केलात की मुंबई, तळेगाव आणि ग्रीस असा प्रवास करता करता मुक्कामावर येऊन पोचलेली ती कालिंदी, आणि आता तीच म्हणजे त्या गौरीताई जेव्हा विंचुर्णीमध्ये दाखल होतात तेव्हा विंचुर्णी सुद्धा त्यांना एक वेगळा अनुभव देऊन जाते.
येतात. बरोबर.
त्या गावामध्ये त्यांना भेटणारी पात्र कशी वेगवेगळ्या पद्धतीने त्या रंगवतायत किंवा त्या प्रत्येक पात्रांची काही वैशिष्ट्य आहेत. विंचुर्णीमध्ये असणारा निसर्ग, वातावरण याचा सुद्धा उल्लेख त्यांनी विंचुर्णीचे धडे यामध्ये केलेला आहे.
हो.
त्यातलंच एक प्रकरण आहे की ज्याच्याबद्दल म्हणजे त्या झाडांबद्दल त्या भरभरून तिथे बोलतात. झाडं ही त्यांची पात्र आहेत त्या कथेतली.
हो.
त्याबद्दल सुहिताताई आपण वाचनाला सुरुवात करूया.
हो. झाड झाडोरा. विंचुर्णीत प्रथम पाऊल ठेवलं तेव्हा तिथे बोरी बाभळी आणि तरवडी यांच्याखेरीज काहीच नव्हतं. अर्थात झाडं लावण्याचा उद्योग लगेचच सुरू करायला लागला. घर वर यायच्या आधीच कडुलिंबाचे, सुबाभळीचे, सुरू युकॅलिप्टसचे आणि शिवणीचे रान लागले होते. मग अहिवळ्यांनी आणि मी जमतील तिथे खडे घेऊन, कारण ठिकठिकाणी खडक मांजऱ्या मुरूम लागला. मी एम्प्रेस गार्डनमधून आणलेली काही हौसेची झाडं घराभोवती लावली. विंचुर्णीच्या दुष्काळाचा हिसका अजून बसायचा होता. घर बांधून झाल्यावर कामगारांना आणि गावकऱ्यांना जेवण घालायला नवरा ग्रीसहून आला आणि नवरे फॅशन सर्वांच्या दुव्यांचा तेवढा धनी झाला. पण माझ्या मनात असले खडूस विचार येतील हे चांगले जाणत असल्यानं माझ्यासाठी अपूर्वाईची भेट घेऊन आला. ऑलिव्हचं झाड. पाश्चिमात्यात ऑलिव्हची डहाळी हे शांततेचं आणि समेटाचं चिन्ह समजतात. ग्रीक मित्रांबरोबर जाऊन त्यानं एक झाडच खरेदी केलं. हे पाहून ते म्हणाले, बापरे, फारच चिडलेली दिसते तुझी बायको. हसत हसत त्यानं होकारार्थी मान हलवली आणि मी तिथे राहत होते तेव्हा माझ्या भांडकुदळ स्वभावाची थोडी थोडी जान पहचान झालेले ते मित्र मनापासून हसले. गंमत म्हणजे नंतर दर वर्षाआड नेमानं येणाऱ्या दुष्काळात ते एक झाड मात्र मजेत वाढतंय आणि बोरी बाभळी चिंचांखेरीज इतरांचा होणारा बिमोड हसत बघतंय. समोर राहणारी बहीण संध्या कौतुकानं म्हणते, आता त्याला फळं येतील तेव्हा तुझ्या ओसरीवर बसून आपण ती कॉकटेलमध्ये टाकून पिऊ. आणि डेल्फीला अपोलोच्या देवळापाशी उभं राहून हजारो वर्षांची जुनी ऑलिव्हच्या झाडांची राई पायांखाली समुद्रापर्यंत मैलोन मैल पसरलेली बघितली तेव्हा तिची आठवण काढत आपल्याला याची फळं खायला किती वर्ष जगायला लागेल असे मी हिशेब करते.
जुन्या विंचुर्णीकरांनी मला सांगितलं की फार कशाला, 50 एक वर्षांमागे इथे सीताफळांच्या डाळिंबांच्या बागा होत्या म्हणून. शिवाजीराजे निंबाळकर तर वडिलांबरोबर काळविटाची शिकार करायला विंचुर्णीला जात होतो अशा आठवणी काढतात. पण प्रथम पाहिलं तेव्हा तिचा रंग तिच्या विंचवांसारखा होता. माळरानावर ज्वाऱ्या काढण्याच्या उद्योगात झालेली झाडतोड आणि त्यातून आलेली धूप यातून खडक, मांजऱ्या मुरुम, झुडपं याखेरीज काही उरलं नव्हतं. तसल्या भाकड जमिनी जरा स्वस्तात मिळाल्या म्हणून घेऊन आम्ही झाडं लावली तेव्हा गावकरी बुचकळ्यात पडले. आता ही झाडं लावून काय फायदा मावशी? अहो चारा होतो, जमिनीला आधार होतो, पावसाचं पाणी जिरतं, परत सरपण फाटा, खेरीज मोठी वाढल्यावर वासे बी होतील की. असल्या आर्ग्युमेंटचा त्यांच्यावर काही परिणाम झाला नाही. आमची कीव करत त्यांनी आपल्या खुरट्या ज्वाऱ्या बिऱ्या लावल्याच. ज्या वर्षी बरा पाऊस होई तलावात आणि त्यामुळे विहिरीतूनही पाणी येई, त्या वर्षी त्या ज्वाऱ्या यांच्या हातात पडायच्या खऱ्या, पण त्यांच्यावर आपण खर्च काय करतो आणि त्या मानानं त्या किती महागात पडतात हे गणित मला कधी कोणाच्या गळी उतरवता आलं नाही हे खरं. हातच्या जमिनींवर झाडं लावायची आणि ज्वारी विकत घेऊन खायची हा उद्योग कोणी करायची शक्यता अजून दिसत नाही. पण सर्वांनी धडा घ्यावा अशी परिस्थिती विंचुर्णीत वारंवार येते, कारण नेहमीची येतो दुष्काळ. तलाव आटत जातो तसे आमच्या तोंडचे पाणीही. घाईघाईनं जमेल तितके पाणी झाडांना द्यायला झुंबड उडते. दिवस रात्र दारी धरून जमेल तितकं पुरवून घेतो. तलाव डोळ्यासमोर हळूहळू कोरडा होत जातो. नावेला एकदा हौस म्हणून शेवटचे वल्हवून व्हरांड्यात उपडी टाकतो. आता नेहमीसारखा ख्रिसमसला नवरा येईल तेव्हा तिची डागडुजी होईल. तो मनोभावे करतो, पण ती करायला तिनं उपडं पडूच नये अशी आमची इच्छा असते. आभाळाकडे डोळे लावून न बरसता पळणारे ढग बघत राहतो. पाटाच्या पाण्यावर झाडं मनापासून जीव धरत नाहीत. या मोसमात वरून पडणारे ते खरे पाणी. मुंबईचा पावसाळा लांबतो. आमच्या आशा जवळजवळ नष्ट होतात. रात्री झोपल्या झोपल्या कौलांवर पाऊस वाजतो अशी स्वप्न मला पडतात. एखाद्या पाहुण्याच्या आगमनानंतर पागोळी गळण्याइतका पडला तर त्याचं नाहीतर तिचं मी गोडधोड शिजवून कौतिक करते. पण असं म्हटलं तर असल्या पावसाचं काही खरं नाही हे उमजतं. माझी बोर आटल्यातच जमा. संध्याची बागेपुरती. बाबूलालही आवर्त घेतात. मग गोरखची खडखडायला लागते. सूर्याचीही आटली म्हणजे विंचुर्णी कामातूनच गेली. मासे तलावातून भराभर काढून विकले जातात. उरले सुरले खायला पक्ष्यांची गर्दी होते. त्यांना निरखणं इतकाच विरंगुळा. ऊन रणरण वाढत जातं, झाडं सुकत जातात, बागेतली तर डोळ्यासमोर मरायला लागतात आणि घरी वापरायपुरतं पाणीसुद्धा मुश्किलीनंच मिळायला लागतं. मग मनावर धोंडा ठेवून अपराधी भावनेनं मी विंचुर्णीचा निरोप घेते. मला जायला इतर चार ठिकाणं आहेत, पण विंचुर्णीकरांचं काय?
नानीन गोरख आणि पिऱ्याची म्हातारीन बाबूलाल सुद्धा कुठे जाणार? तलाव ओलांडायला नाव लागतच नाही. पायी पायी जाऊन रिक्षात बसते तेव्हा सामान घेऊन मागे मागे येणारे गोरख, नानी, महादेव नाना सारेच रडवेले होतात. मी रडायचं नाहीच असं ठरवून टाकलेलं असतं, पण आतून रडतच असते. साऱ्यांचा नूर बघून रिक्षावाले काका म्हणतात, आत्ता पडल बघा, मग आणतोच मावशींना परत. आम्ही उगाच हसण्याचा आव आणतो. संध्याचा निरोप घेते, ती मागे राहणार शक्यतोवर म्हणूनही खंत करते. बकऱ्या शेरड्या तर केव्हाच गेलेल्या. बाबूलालना कालच दूध आणलं तेव्हा जाते म्हणून सांगितलं होतं. दोघांनीही लख्ख आकाशातला लाल भडक सूर्यास्त आणि चमकायला लागलेली चांदणी बघून सुस्कारे टाकलेले. फलटणला जाऊन ताईचा निरोप घेताना पुन्हा पुन्हा सांगते, पाऊस पडला की फोन कर हां. फलटणची परिस्थिती नीरेच्या कालव्यामुळे जरा बरी. तिनं कुठं जायचं ठरवलेलं नसतं. माझा पायच निघत नाही. मुंबईला लेकीकडे पोचल्यावर तिथला धुवाधार पाऊस बघून मला संताप येतो आणि हाँगकाँगला पडत्या पावसात कसंबसं विमान उतरतं तेव्हा घ्यायला आलेल्या नवऱ्याच्या गळ्यात पडून मी अखेर रडायला लागते. त्याला बिचाऱ्याला वाटतं की मी त्याला भेटल्याच्या आनंदानं रडते म्हणून, पण मी लगेच त्याचा भ्रमनिरास करून सांगते, हा एवढा पाऊस काय करायचा रे इथे? तिथे माझी झाडं, जनावरं, माणसं पाण्याविना मरत असताना. त्यालाही आता सवय झाली आहे म्हणा. मग कधीतरी चमत्कार होतो आणि तो येतोही विंचुर्णीला. मग ताई नाहीतर मेहुणे फोन करून सांगतात, विंचुर्णीला 40 मिलीमीटर पाऊस झाला, विंचुर्णीला 80 मिलीमीटर पाऊस पडला, तलावात पाणी यायला लागलंय, तलाव वाढतोय, भरतोय. नवरा विचारतो, कुठल्या तारखेचं तिकीट काढू? एकदा तर अशा दुष्काळी वर्षी मी एका मैत्रिणीला भेटायला स्वित्झर्लंडला गेले होते. तिनं मला भेटायला 4-5 मित्रमंडळी बोलावली होती. सर्वसाधारणपणे भारतातच काय पण महाराष्ट्रातही विंचुर्णीची ओळख कुणाला नसते. फलटणच्या जवळ असं म्हणून बोध होणारे फारसे कोणी नाहीत. पंढरपूर रस्त्याजवळ सोलापूरच्या वाटेवर मुंबईपासून 300 किलोमीटर आग्नेयेला वगैरे मी ओळखी सांगत असते. कधीकधी कुणा उत्साही माणसाला नकाशातही दाखवते. त्या दिवशी त्या 5-6 जणांपैकी एक FAO मधला निघाला आणि त्यानं नकाशाही न बघता मी मुंबईपासून 300 किलोमीटर आग्नेयेला असं म्हणताच विचारलं, म्हणजे सोलापूरच्या वाटेवर ना? सातारा रोड सोडून आत वळायचं पंढरपूरला जायला. मी थक्क होऊन बघायला लागल्यावर तो हसत म्हणाला, मी आत्ताच तिकडे जाऊन आलो आहे, खूप पाऊस पडतोय बघा, ओढे पार करताना नाकी नऊ आले. मी कसलाही विचार न करता त्या संपूर्ण अनोळखी माणसाला घट्ट मिठीच मारली आणि मैत्रिणीला म्हटलं, लवकर तिकीट बुक कर, मी जाते. पण असले चमत्कार 4-5 वर्षातून एखादा घडतात. बहुतांश दरवर्षी आमच्याकडे जेमतेम पुरेसा पाऊस पडतो आणि आम्हाला या वर्षापासून त्या वर्षापर्यंत कसं बसं भागवता येतं. पण मग दर 2-3 वर्षांनी 2-3 वर्ष दुष्काळही पडतो आणि आम्ही पुन्हा एकदा धुळीला, अक्षरशः धुळीला मिळतो.
छान झालं.
वा.
वाचू आनंदे.
गौरीताईंच्या लिखाणाचं वैशिष्ट्य म्हणजे नातेसंबंध किंवा प्रेम, संवेदना, मानवी भावना ह्या सगळ्या आहेतच, पण त्या सगळ्या भावनांना झाडा झुडपांमध्ये गुंफणं, निसर्गाशी जुंपणं हे किती छान.
निसर्गाशी जोडलं ह्याच्यामध्ये. आणि आत्ता मी विंचुर्णीला जाऊन आले आहे
बरं,
अरे वा.
आणि तिथला परिसर सगळा बघून आले, त्यामुळे मला विशेष आस्था हे वाचताना आणि लोकांकडनं वर्णनही ऐकली त्यांनी, गौरी त्यांनी जशी केली आहेत दुष्काळाची वर्णनं, तशीच आता थोडी थोडी परिस्थिती बदलली आहे, कारण तलाव, शेततळी बनवली आहेत तिथे बरीच, कालव्याचं पाणी थोडंफार येत आहे त्यांच्याकडे, त्यामुळे पण दुष्काळ ही एक पर्जन्य छायाचा प्रदेश आणि दुष्काळ ह्या जोडलेल्या गोष्टी त्या अजून आहेतच.
अरे वा. हां. खरोखर ते गाव आपल्यासमोर उभं केलं गौरीताईंनी. त्यांच्या लिखाणाचं वाचन आपल्याला पुढच्या भागात सुद्धा करायचंय.
हो.
आत्ता या भागात आपण इथे थांबत असलो तरी गौरी देशपांडे यांच्या साहित्याचं वाचन करताना मला वाटतं फक्त आपण तिघीच नाही तर श्रोते सुद्धा मंत्रमुग्ध होऊन
हो,
अगदी.
जातात आणि त्यांना असंच मंत्रमुग्ध ठेवण्याचं काम आम्हाला पुढच्या भागात सुद्धा करायचंय. तुर्तास तुमच्या दोघींचाही निरोप घेते. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
नमस्कार, भेटूया.
नमस्कार.